नमस्कार, मी श्वेता सदानंद जोशी.
हाय, मी shraddha joshi.
Shweta world YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे का आज आई काही बनवणार आहे? तर आज आई आईची एक स्पेशल सिक्रेट recipe बनवणार आहे आणि त्या recipe चं नाव आहे प्रसादाचा शिरा आणि ती खूप उत्तम बनवते आणि आम्ही फक्त खायचं काम करत असतो. तर त्याच्यामुळे आता खूप जास्त वेळ न काढता आईच्या recipe ला आपण सुरुवात करूयात. चलो let's start.
आज आपण दोन किलोचा प्रसाद करत आहोत. प्रसादासाठी दोन किलो रवा घेतलेला आहे. जाड रवा घ्यायचा कधी पण. त्याला दोन किलो तूप, जे या गोवर्धनचं तूप असतं त्याच्याने छान स्वाद येतो, ते दोन किलो. त्याच्यानंतर साखर दोन किलो, दूध दोन लिटर आणि सुकामेवा आवडीनुसार आपल्या, काजू दोनशे ग्रॅम, मनुका दोनशे ग्रॅम, त्याच्यानंतर बदाम दोनशे ग्रॅम आणि लागेल त्याप्रमाणे वेलची, वेलची पावडर. बस, हे आपलं साहित्य तयार आहे. आता प्रथम आपण रवा घेतलेला आहे दोन किलो. प्रसादाचा असल्यामुळे प्रमाण समप्रमाण असतं. दोन किलो रवा, दोन किलो तूप, दोन किलो दूध घेतलेलं, दोन लिटर दूध घेतलेलं आहे. आता रवा छान खमंग भाजणार आहोत आपण. यात आपण केळी पण टाकणार आहोत, चार केळी टाकणार आहोत कुस्करून. छान ती रव्याबरोबर भाजून घ्यायची, म्हणजे काळा पडत नाही. छान असा केळी घातल्यानंतर सुगंध सुटलेला आहे मस्त. तर त्यात आपण काजू घालणार आहोत, त्याच्यानंतर बदाम टाकणार आहोत, म्हणजे ते भाजले गेले की छान असा त्याचा स्वाद येतो. आणि मनुके टाकणार आहोत. काजू, बदाम, मनुके आणि थोडेसे चारोळे पण आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. मस्त असा वास येतोय केळं घातलेला, खूप छान. रवा भाजत आलेला आहे. रवा भाजून झालेला आहे आपला. आता त्याच्यात आपण दोन लिटर दूध घालणार आहोत. ते एकसारखं करून घ्यायचं आता पूर्ण.
हो ना, हे ह्याच्यात एकसारखं आता एकसारखं मिसळून घेतोय आपण. दूध घातलेलं आहे आणि झाकण ठेवून एक वाफ आणून मग आपण साखर टाकणार आहोत. वाफ आलेली आहे, त्यात आता आपण साखर मिक्स करणार आहोत. साखर मिक्स करून पुन्हा एकदा वाफ काढायची आहे आणि मग झाला आपला शिरा तयार. दरवर्षीप्रमाणे सीझन वाईज प्रमाणे दरवर्षी दरवर्षी श्रावणात बऱ्याचशा ऑर्डर असतात प्रसादाच्या. त्यातली ही पहिली ऑर्डर आहे आज.
Ganpati Bappa
Morya. साखर मिक्स करून घ्यायची. साखर मिक्स करून झालेली आहे. आता आपण वेलची घालणार आहोत. वेलची शेवटी घालायची, कारण वेलची शेवटी घातल्यानंतर शिऱ्याला स्वाद छान येतो. आपण एक मोठा चमचा वेलची घालणार आहोत. मी प्युअर वेलची वाटलेली आहे, त्यामुळे एक चमचा खूप होते त्याला. तुम्ही साखर मिक्स करून घातली असेल तर दीड चमचा घालायची, मोठ्या चमचा. ओके,
हा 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 शिरा खावा तर आईच्या हातचा.
देऊ.
<laughs> नको, अशी गरम गरम पोळीचा चटका बसेल ग. त्याच्यापेक्षा तुझा एकदम असा छान असा मस्त शिरा बनवून झाला ना, नैवेद्य दाखवला की पहिला घास मला द्यायचा. म्हणजे मी सांगणार तुला की आई शिरा कसा झालाय साधारणतः. त्याच्यामुळे असा मस्तपैकी नंतर खायचा. पण आता आपण प्रसादाचा शिरा बनवतोय आणि असा मस्त स्मेल येतोय. हा हा
सगळं मिक्स करून झालेलं आहे. पाच मिनिटं आपण शेवटी ठेवणार आहोत आणि झालं.
बघा आमचं किती छान रंग आणि या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. असा जो प्रसादाचा घट्ट शिरा जो बनवतात ना, असा जो सगळा सुकामेवा, साजूक तूप, दूध असं सगळं जे सगळं त्याच्यात जे घालतात ना, त्या शिऱ्याला तोड नाही. म्हणजे आपण जो रेग्युलर बेसिसला जो शिरा खातो ना, तो असा आपण असाच कुठे ना कुठेतरी आपण खात असतो घरी बाहेर, पण हा जो आहे ना हा खूप स्पेशल आहे आणि तो मी आणि माझी ताई हा शिरा खायचं कधीच सोडत नाही.
वा, मस्त शिरा आपला झालेला आहे. आता प्रसादासाठी, नैवेद्यासाठी आणि खाण्यासाठी तयार.
मस्त, खूपच छान आहे. प्रसादाचा शिरा तयार आहे, ऑर्डर पण तयार आहे.
आपल्या आईच्या हातची झटपट recipe म्हणजे झटपट म्हणजे ही तिच्यासाठी बरं का, आपल्यासाठी झटपट recipe नाही आहे ही. आपल्याला सांगायचं, आपल्याला करायचं म्हणजे आपल्याला किती वेळ लागेल माहीत नाही, पण हो सगळी तयारी करून देताना मी, आई, बाबा आम्ही सगळेजण मिळून करत असतो. पण खरा जो सूत्रधार आहे शिरा करण्याचा ती ही आहे की ही खूप उत्तम बनवते. आणि त्यानिमित्ताने मी पहिलीच व्हिडिओ ही shweta world YouTube चॅनलवर प्रसादाच्या शिऱ्याची केलेली आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगाल.
धन्यवाद.